नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. विहिरीला जे 4 लाखाचं अनुदान मिळालेलं आहे, हे अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे, कोणकोणत्या घटकांसाठी आहे आणि किती अमाऊंट असणार आहे, तर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. यासाठीचा जीआर आलेला आहे. अनुसूचित जमातीसाठी राबविण्यात येणाऱ्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या अंतर्गत क्षेत्रांतर्गत व क्षेत्राबाहेरील आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटक समाविष्ट करण्याबाबतचा हा जीआर आहे. तो दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचविण्यासाठी तसेच त्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी संदर्भाधीन दिनांक 9 ऑगस्ट 2017 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदिवासी उपयोजना सुधारित करण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या शेतकऱ्यांना नवीन विहीर खोदणे, जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, पंपसंच, PVC किंवा HDPE pipe, शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण, परसबाग, सूक्ष्म सिंचन संच या बाबींसाठी अनुदान देण्यात येणार आहे आणि ते अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या शेतकऱ्यांसाठीच आहे. तर त्या अनुषंगाने शासन पुढील निर्णय घेत आहे. शासन निर्णय पाहूयात. तर आर्थिक वर्ष 2024-25 पासून अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या क्षेत्रांतर्गत व क्षेत्राबाहेरील आर्थिक निकषांमध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे आणि योजनेमध्ये नवीन घटक समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर इथे कॉलम दिलेले आहेत, तर त्यामध्ये बाब आहे आणि अनुदान मर्यादा आहे ती रुपयांमध्ये आहे. नवीन सिंचन विहीर जर असेल तर त्यासाठी 4 लाख रुपये अनुदान, जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख, शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्तरीकरण. तर प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याच्या आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा रुपये 2 लाख यापैकी जे कमी असेल ते ते अनुदान देण्यात येईल. इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये, वीज जोडणी आकार 20,000 रुपये किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी जे कमी असेल ते, म्हणजे 20,000 किंवा प्रत्यक्ष भरलेली रक्कम ह्यापैकी जी कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. पुढे विद्युत पंपसंच किंवा डिझेल इंजिन यामध्ये 10 अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंपसंचकरिता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा रुपये 40,000 ह्यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. तर सोलार पंप प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा 50,000 यापैकी जे कमी असेल ते. HDPE किंवा PVC pipe यामध्ये पण तसंच 100% किंवा 50,000 यापैकी जे कमी असेल ते.
तुषार सिंचन यामध्ये प्रचलित आर्थिक मापदंडान्वये तुषार सिंचन रक्कम 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदान ह्यापैकी जे कमी असेल ते. ठिबक सिंचनसाठी पण 97,000 किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा अनुदान ह्यापैकी जे कमी असेल ते. म्हणजे जे अनुदान मिळणार आहे ते तुमचा जे प्रत्यक्ष खर्च असेल तो किंवा मग त्यांनी जी रक्कम दिलेली आहे ती ह्यापैकी जे कमी असेल ते अनुदान मिळणार आहे. तुषार सिंचन संच प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प किंवा अत्यल्प भूधारकांसाठी 55% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 10%, बहु भूधारकांसाठी 45% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 15% किंवा रुपये 47,000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. पुढे ठिबक सिंचन संच पूरक अनुदान यामध्ये प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प किंवा अत्यल्प भूधारकांसाठी 55% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 10%, बहुभूधारकांसाठी 45%, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 15% किंवा रुपये 97,000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. यंत्रसामग्रीमध्ये बैलचलित किंवा ट्रॅक्टर चलित अवजारे नवीन जर असेल तर 50,000, परसबाग 5,000, विंधन विहीर 50,000 किंवा प्रत्यक्ष खर्च यापैकी जे कमी असेल ते. सदर योजनेच्या अटी व शर्तींमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत यंत्रसामग्री ही नवीन बाब समाविष्ट करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत यंत्रसामग्री बैलचलित किंवा ट्रॅक्टरचलित ही नवीन बाब समाविष्ट करण्यात येत आहे. नवीन विहिरीबाबत रुपये 4 लाख अनुदान मर्यादेपर्यंत विहिरीची खोली असावी आणि 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र भूजल पिण्याच्या पाण्यासाठी विनिमय अधिनियम 1993च्या कलम 3नुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या 50 मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या 50 मीटर परिसरात सिंचन विहीर अनुज्ञेय करू नये. सदर योजना ही अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठीच राबवण्यात येत आहे. 2 सिंचन विहिरींमधील 500 फूट अंतराची अट रद्द करण्यात येत आहे. म्हणजे अंतराची जी अट होती 500 फूटची ती रद्द करण्यात येत आहे. नवीन विहीर या घटकाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यास 20 वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्ती या घटकाचा लाभ देण्यात येईल. आता शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण या घटकासाठी प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याच्या आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा रुपये 2 लाख यापैकी जे कमी असेल ते अनुदान अनुज्ञेय राहील. म्हणजे आपण जे कॉलममध्ये पाहिलं तेच आहे यामध्ये सुद्धा. त्यांनी तुषार सिंचनचं पण दिलेलं आहे.
जे आपण टेबलमध्ये पाहिलं ना तेच आहे. आता पुढे पाहूयात. लाभार्थ्याकडे जर काही घटक उपलब्ध असतील तर उर्वरित आवश्यक घटकांचा लाभ विहित मर्यादेत देण्यात येईल. उदाहरणार्थ विहीर असल्यास वीज जोडणी किंवा सूक्ष्म सिंचन विहीर व पंप संच असल्यास सूक्ष्म सिंचन संच असं देण्यात येईल. उपरोक्त घटकांचा लाभ घेतल्यानंतरही लाभार्थ्याने इनवेल बोरिंग व परसबाग या घटकांची मागणी केल्यास सदर घटकांचा अतिरिक्त लाभ देण्यात येईल. नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, शेततळ्यांचे प्लॅस्टिक अस्तरीकरण किंवा पाण्याचा स्रोत उपलब्ध असणाऱ्या लाभार्थ्यांची या योजनेअंतर्गत एखाद्या घटकासाठी निवड झाल्यास त्यास आदिवासी विकास विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनेतून प्राधान्यक्रमाने पंपसंच मंजूर करण्यात यावा. आदिवासी उपयोजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यास पंपसंच देणे आवश्यक असल्यास पंपसंचाचा प्रस्ताव कृषी विकास अधिकारी यांनी आदिवासी विकास विभागाची पंपसंचाची योजना राबविणाऱ्या यंत्रणेकडे पाठवून प्राथम्य क्रमाने पंपसंच मंजूर करून घेण्याची कार्यवाही करावी. लाभार्थ्यास महावितरण कंपनीकडून सोलार पंप मंजूर झाला असेल तर पंपसंच व वीज जोडणीसाठी अनुज्ञेय अनुदानाच्या मर्यादेत रुपये 50,000 लाभार्थी हिस्सा आदिवासी विकास विभागाकडून राबविण्यात जाणाऱ्या योजनेतून महावितरण कंपनीकडे भरण्यात येईल. विंधन विहीर या घटकाचा लाभ भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणाच्या प्रचलित अटी व शर्तींच्या अधीन राहून फक्त वनक्षेत्रातील आदिवासी शेतकऱ्यांनाच अनुज्ञेय राहील. त्याचप्रमाणे सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यास नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती किंवा शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण यापैकी एकाच घटकाचा लाभ पुढील पॅकेजप्रमाणे देय राहील. म्हणजे जर ह्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर ह्या योजनेतनं फक्त हे जे तीन घटक आहेत, तीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण ह्यापैकी एकाच घटकाचा लाभ घेता येणार आहे आणि त्याचं पॅकेजसुद्धा त्यांनी पुढे दिलेलं आहे. नवीन विहीर जर असेल तर नवीन विहीर, इनवेल बोरिंग, वीज बिल आकार, विद्युत पंप संच, diesel engine, solar pump, HDPE pipe किंवा PVC pipe, सूक्ष्म सिंचन संच, यंत्रसामग्री, परसबाग या घटकांसाठी एकूण 6,42,000 किंवा 6,92,000 एवढ्या मर्यादेत अनुदान देण्यात येईल. विहीर ही 4 लाखाची, इनवेल बोरिंग 40,000, वीज जोडणी 20,000 आणि विद्युत पंप संच डिझेल 40,000 किंवा सोलार पंप तर त्यासाठीचं त्यांनी एकूण अनुदान इथे दिलेलं आहे सविस्तरपणे. त्यानंतर जुनी विहीर जर असेल तर त्यासाठी 3,42,000 किंवा 3,92,000 एवढं अनुदान देण्यात येईल. यामध्ये विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख, इनवेल बोरिंगसाठी 40,000 असं त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारे अनुदान मिळणार आहे. इथे जे त्यांनी तीन घटक सांगितलेले आहेत तर त्यापैकी एकाच घटकाचा फक्त लाभ घेता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणकोणत्या घटकांचा यामध्ये समावेश आहे, किती अनुदान आहे हे आपण सविस्तरपणे पाहिलं. तसंच पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की यासाठी या योजनेमध्ये भाग कसा घ्यायचा, अटी काय असणार आहेत, कागदपत्रे काय असणार आहेत, तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना घेता येईल. हा जो GR आहे तो शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.